नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. देशातील शेतकरी बांधवासाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ती बातमी कोणती आहे ती पहा. सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज घेतलेल्या निर्णयाने शेतकरी समाजात नवीन आशा निर्माण झालेली आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांना गेल्या अनेक दिवसापासून भोगावे लागणाऱ्या अडचणीवर मात करता येणार आहे. कृषी मंत्रालयाने या योजनेत काही दिवस विशेष ट्रिगर समाविष्ट करण्याला मंजुरी दिलेली असून यामुळे विमा योजना अधिक परिणामकारक बनणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही देशातील शेतकऱ्यांसाठी एक संरक्षण कवच म्हणून कार्यरत आहे. या योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. मात्र अनेक वर्षांपासून या योजनेत काही महत्त्वाच्या बाबीचा समावेश नसल्याने शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः वन्यजीवांकडून होणारे नुकसान आणि अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून होणारे नुकसान यांचा योजनेत समावेश नव्हता. शेतकरी संघटनांनी यासंबंधी वारंवार सरकारकडे मागणी केली होती. आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या या प्रलंबित मागण्या मान्य करून योजनेत व्यापक बदल केले आहेत. हे बदल आगामी खरीप हंगाम दोन हजार सव्वीसपासून देशभरात प्रभावी होणार आहेत. या सुधारणांमुळे पीक विमा योजना आता अधिक समावेशक आणि शेतकरी हितैषी बनली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या पुढाकाराने हे निर्णय घेण्यात आले असून त्यामुळे शेतकऱ्यांना आता फार मोठा सा दिलासा मिळणार आहे. योजनेतील प्रथम महत्त्वाचा बदल वन्यजीव नुकसान. देशभरातील शेतकऱ्यांसमोर वन्य प्राण्यांकडून पिकाची नासाडी होणे ही एक गंभीर समस्या बनली आहे. माकडे, नीलगाय, रानडुकरे, हत्ती आणि इतर वन्यजीव शेतात घुसून पिकांना मोठ्या प्रमाणावर हानी पोहोचवतात. विशेषतः वन्य क्षेत्रांच्या जवळ राहणाऱ्या शेतकऱ्यांना या समस्येचा सर्वाधिक त्रास होत असतो. आतापर्यंत अशा प्रकारच्या नुकसानाला पीक विमा योजनेत कोणतीच जागा नव्हती, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत होते. आता नव्या नियमानुसार वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पिकांच्या हानीचा समावेश पीक विमा योजनेत करण्यात आला आहे. हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यामुळे आता रानडुक्कर, माकडे किंवा हत्ती किंवा पीक नष्ट केल्यास शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळू शकते. या निर्णयामुळे हजारो शेतकरी परिवारांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. विशेषतः पर्वतीय प्रदेशात आणि वनसंपन्न भागातील शेतकऱ्यांसाठी हा बदल वरदान ठरणार आहे. दुसरा महत्त्वाचा बदल कोणता आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. जलसाचणी आणि अतिवृष्टी. पीक विमा योजनेतील दुसरा मोठा बदल म्हणजे पाणी साचून होणाऱ्या नुकसानाचा आणि अतिवृष्टीमुळे होणाऱ्या हानीचा समावेश करणे. अनेक राज्यांमध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे शेतात पाणी साचत राहणे, त्यामुळे पिकाचे मोठे नुकसान होणे. धान्य, गहू, तांदूळ, बाजरी, हरभरा. पंजाब, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ या राज्यामध्ये राष्ट्रीय अतिवृष्टी समस्या वारंवार होत असते.
त्यामुळे जलपाणी सिंचनामुळे पिकांची मुळे सडतात आणि संपूर्ण पीक नष्ट होते. मात्र आत्तापर्यंत अशा प्रकारच्या नुकसानाला विमा योजनेत मान्यता नव्हती. आता या समस्येचा विचार करून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळे पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळू शकते. हा बदल भात पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विशेष फायदेशीर ठरणार आहे. नव्या नियमानुसार शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान झाल्यानंतर त्वरित कारवाई करणे आवश्यक राहील. बहात्तर तासाचा नियम लागू करण्यात आला असून काही दिवसापूर्वी बंद करण्यात आला होता. ते ट्रिगर बहात्तर लगेच दोन हजार सव्वीसपासून खरीप हे नियम चालू होणार आहेत. आपण जर बहात्तर तासाच्या आत जर तक्रार जर केली तर त्या तक्रारीनुसार आता आपली बा म्हणजे बहात्तर तासाच्या आत आपली तक्रार नोंदवणे बंधनकारक राहील. ही तक्रार ऑनलाईन किंवा संबंधित कार्यालयात जाऊन नोंदवता येईल. वेळेत तक्रार दाखल केल्यास नुकसान भरपाईची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होते. या नियमामुळे दावे सादर करावे लागतील. यासाठी विमा कंपनी आणि कृषी विभाग यांचा समन्वय राखण्यात येईल. नुकसानीचे सर्वेक्षण करून त्वरित भरपाईची प्रक्रिया सुरू केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्याला वेळेवर आर्थिक सहाय्य मिळेल. हे सर्व बदल आगामी खरीप हंगाम दोन हजार सव्वीसपासून देशभरात लागू होणार आहेत. याआधी विमा कंपन्या, कृषी विभाग आणि इतर संबंधित यंत्रणा योग्य मार्गदर्शन सूचना देण्यात येतील. केंद्र सरकार लवकरच विस्तृत नियमावली प्रसिद्ध करेल, ज्यामध्ये या बदलांची संपूर्ण माहिती दिली जाईल. राज्य सरकारांना देखील या योजनेची अंमलबजावणी करण्याचा आदेश अजितदादा पवार यांनी दिलेला आहे. शेतकऱ्यांना या नवीन नियमाची माहिती देण्यासाठी जागरूकता मोहीम राबवण्यात येतील. ग्रामीण भागात विशेष शिबिरे आयोजित करून शेतकऱ्यांना योजनेच्या फायद्याची माहिती दिली जाईल. कृषी विस्तार अधिकारी यांनी स्थानिक प्रशासन करून यासाठी केंद्र सरकारने राज्यांना आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचा मार्ग दिलेला आहे. या निर्णयाला देशभरातील शेतकरी संघटनांनी जोरदार स्वागत केले आहे. अनेक वर्षांपासून ज्या मागण्या करत येत होत्या त्या आता पूर्ण झालेल्या शेतकरी किंवा कार्यकर्ते, नेते सांगत आहे. विशेषतः वन्य प्राणी समस्यांनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांमध्ये या निर्णयामुळे मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संरक्षण मजबूत होईल आणि कृषी व्यवसायात त्यांचा विश्वास वाढेल. अनेक शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी सरकारचे मानले जाणारे अजितदादा पवार यांनी अंमलबजावणी प्रभावीपणे मागण्याची मागणी केली आहे. त्यांनी विमा रकमेचे वितरण पारदर्शकतेने व्हावे आणि शेतकऱ्यांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी योग्य व्यवस्था करावी असे सुचवले आहेत. कृषी तज्ज्ञांनी देखील या निर्णयाचे स्वागत करत हा शेतकरी हिताचा महत्त्वाचा पाऊल असल्याचे नमूद केले आहे. आता त्याच्यात फायदे फायदे कोणते कोणकोणते आहेत आपण पुढील प्रमाणे पाहून घेऊया. या नव्या बदलामुळे शेतकऱ्यांना मिळणारे आर्थिक फायदे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. वन्यजीवाकडून होणारे नुकसान आणि अतिवृष्टीमुळे होणारी हानी याला आता विमा संरक्षण मिळाल्याने शेतकऱ्याचे आर्थिक जीवन स्थिर होईल. विशेषतः लहान मो लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी हे फायदे महत्त्वाचे ठरेल. अनेकदा एका हंगामातील नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कर्जबाजारी होणे भाग पडते, त्यातून आता मुक्तता मिळेल. आर्थिक धैर्य येण्याने शेतकरी आणि शेतीमध्ये आपली गुंतवणूक करणारे प्रोत्साहन मिळेल. नवीन तंत्रज्ञान आणि उत्तम बियाणे आणि आधुनिक शेती पद्धती स्वीकारण्यास शेतकऱ्यांना प्रवृत्त करणे शक्य होईल. देशाच्या कृषी उत्पादनात वाढ होऊन अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याने ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होण्यास मदत मिळते. योजनेचा व्याप आणि पोच कोणता आहे ते आपण पाहून घेऊया. प्रधानमंत्री विमा योजना देशातील सर्वाधिक लोकप्रिय कृषी विमा योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत कोट्यावधी शेतकऱ्यांनी नोंदणी करून घेत आहेत. नवीन सुधारणांमुळे या योजनेची लोकप्रियता आणखी वाढवण्याची अपेक्षा आहे. सरकारने या योजनेचा वापर वाढवण्यासाठी विविध उपयोगाच्या योजना केलेल्या आहेत. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून योजनेची सुलभ करण्यात आलेली आहे. शेतकरी आता स्वतःच्या मोबाईलवरून योजनेची नोंदणी करू शकतात आणि तक्रारी दाखल करू शकतात. विमा प्रीमियमची रक्कम देखील शेतकऱ्यांसाठी परवडणारी ठेवण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने प्रीमियममध्ये मोठा वाटा भरतात, ज्यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक भार कमी होतो. या योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या पिकाचा समावेश करण्यात आला असून शेतकरी आपल्या आवडीनुसार विमा घेऊ शकतात. या सुधारणामुळे पीक विमा योजनेचे भविष्य उज्ज्वल दिसत आहे. सरकार पुढील काळात योजनेत आणखी सुधारणा करण्याच्या विचारात आहे. तांत्रिक प्रगतीचा वापर करून नुकसानीचे सर्वेक्षण अधिक अचूक आणि जलद करण्याची प्रक्रिया, ड्रोन तंत्रज्ञान, उपग्रह प्रतिमा आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पीक नुकसानीचे मूल्यांकन केले जाणार आहे. यामुळे भरपाईची रक्कम प्रक्रिया लवकर पारदर्शक मार्गाने वेगवान होईल. केंद्र सरकारचे ध्येय आणि की शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे वेळेवर मिळावेत, यासाठी विमा कंपन्यांना योग्य नियंत्रण ठेवण्यात येईल. तक्रार निराकरण कृषी मिळेल. कृषी मंत्रालय या योजनेचे सतत पुराण पुनरावलोकन करून आवश्यक सुधारणा करत राहील राहील. शेतकऱ्यांच्या अभिप्रायाला महत्त्व देऊन योजना आणि प्रभावी बनण्याचा प्रयत्न सुरू राहील. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत केलेले हे बदल शेतकऱ्यांसाठी खरोखरच ऐतिहासिक आहेत. वन्यप्राणी नुकसान आणि जलसांचनीच्या समस्येवर उपाय मिळाल्याने शेतकरी समाजात नवी आशा निर्माण झाली आहे. हे बदल केंद्र सरकारच्या शेतकरी कल्याणाच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहेत. आगामी खरीप दोन हजार सव्वीसपासून या योजनेचा लाभ घेता येईल आणि लाखो शेतकरी परिवार यांचा फायदा घेऊ शकतील. शेतकरी हा देशाचा कणा असल्याचे त्यांचे संरक्षण आणि हे कल्याण सरकारचे प्राधान्य आहे. या योजनामुळे शेती व्यवसाय अधिक सुरक्षित आणि फायदेशीर बनेल असा विश्वास व्यक्त करतो मी. न्यूज अपडेट चॅनलमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की तुम्हाला येणारी नोटिफिकेशन लगेच तुमच्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.